दिनांक बावीस वार गुरुवार रोजी सुवर्णज्योत हॉटेलमध्ये उत्कृष्ट नियोजनात जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात माश्री अमोलजी जवणे सर यांना उत्कृष्ट सेलर म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी नगर जिल्ह्यातील सर्व तालुका वितरक उपस्थित होते. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सोलर पॅनलची विक्रमी विक्री केल्याबद्दल साई एजन्सीचे अमोल जवणे यांची कंपनीने विशेष कार्याची दखल घेतली. त्यांना पुढील कार्यासाठी सपोर्ट करण्याचं आश्वासन दिलंय. कार्यक्रम प्रसंगी कंपनीचे अभिजित हिरण, A G M solar, Tarun Agarwal, A G M solar, Ketan Patil, T S M solar, Ritesh Verma, Manish Shrivastava, product manager, Animesh Mukherjee, service, Kakasaheb Dhande प्रमुख पाहुणे उपस्थित होते. संतोष जाधव, Tejwarta news network, Ahmednagar.
Thank you sir. तर हे बघा, हे आपल्या समोर एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल आहे आणि कंपनीपेक्षा मी तर म्हणेल यांनी ऑन ग्राउंडवर अतिशय कष्ट करून हे काम केलंय. कंपनीला तर फक्त प्रोडक्ट विकायचा असतो, पण ऑन ग्राउंड जेव्हा तुम्ही कस्टमरला वेगवेगळ्या पद्धतीने टॅकल करता, जसं त्यांनी म्हटलं की मी एक लिफलेट बनवलं फक्त आणि ते सबसिडीची एक जाहिरात त्यांनी त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुप ने मार्केटमध्ये स्प्रेड केलं, तर त्यांना ऑटोमॅटिक इन्क्वायरी झाल्या. सो हे एक आपल्या समोर एक खूप you know चांगलं उदाहरण आहे की कसे आपण इनोव्हेटिव्ह मार्केटिंगने आपण कस्टमरला अट्रॅक्ट करू शकतो. आणि म्हणजे हे आमच्यासाठी पण खूप नवल आहे की सर सरांनी ऑलरेडी थर्टी साईट्स कंप्लीट केलेले आहे आणि पुढे अजून सेव्हन्टी फाय साईट्सचं सरांचं टार्गेट आहे. म्हणजे कुठे ना कुठे ऑन ग्राउंड ते काम करताय आणि यासाठी खरंच सर आम्ही तुमचं हार्दिक अभिनंदन करतो. Congratulation sir.